आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पुरुषांच्या सांघिक प्रकारामध्ये तब्बल 14 वर्षांनी कांस्य पदकाचा करिश्मा घडलेला आहे. यजमान Maharashtra नं मुलींच्या ज्युनियर सांघिक गटामध्ये सुवर्ण पदक पटकावलंय, तर मुलांच्या सांघिक गटामध्ये रौप्य पदकाची कमाई केली आहे. बालेवाडीमधील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये सुरू असलेल्या स्पर्धेमध्ये पुरुष आर्टिस्टिक जिम्नॅस्टिकच्या वरिष्ठ गटातील सांघिक प्रकारामध्ये Maharashtra ला 206 गुणांसह कांस्य पदकाची कमाई केली आहे. पुणे महापालिकेनं शहराच्या दक्षिण भागात पाणी कपात करायला सुरुवात केली आहे. कात्रज, आंबेगावसह धायरी, हिंगणे, वडगाव, बुद्रुक सिटी या परिसरापासून पाणी कपातीला सुरुवात झालेली आहे. या भागातील परिसरामधला पाणीपुरवठा हा आठवड्यातून एक दिवस बंद ठेवला जाणार आहे. सर्व भागांमध्ये पुरेशा दाबानं पाणीपुरवठा देण्यासाठी आता आठवड्यातून एक दिवस वेगवेगळ्या ठिकाणचा पाणीपुरवठा बंद असणार आहे. मावळ आणि पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणामध्ये 35% इतका जलसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पाणी टंचाईची समस्या जाणवू लागल्यामुळे टँकरद्वारे पाणीपुरवठा करावा लागतोय. पुण्यामधील शिवाजीनगर मॉडेल कॉलनी परिसरामध्ये एका सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या मुलावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मुलाच्या गालावर गंभीर जखम झाली होती, त्यामुळे त्याच्या गालावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. उद्यानामध्ये खेळण्यासाठी तो गेलेला होता आणि त्याच वेळेला या कुत्र्यानं या मुलाचा जबडा फाडला आणि त्याला मोठी जखम झाली होती.
कुणाच्या मागे जातो का काय?
पुण्यामधील कात्रजमध्ये ओल्या कचऱ्यापासून गार्डन बनवण्यात आलंय. फुलांची त्याचबरोबर फळांची झाडं सुद्धा तिथे लावण्यात आली आहे. पालेभाज्या, वेली अशा आकर्षक पद्धतीने ही बाग फुलवण्यात आली आहे. ओला कचरा यातून नवनिर्मितीचा आविष्कार इथे साकारण्यात आला आहे. पुण्यातील सिंहगड रोडवरचा उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. हा पूल खुला होताच या पुलावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. त्यामुळे आता या ठिकाणी वाहतूक पोलिसांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. पुण्यामध्ये एक गाव एक पोलीस हा जनसंपर्क उपक्रम राबवला जाणार आहे. जिल्ह्यातील 1574 गावांसाठी प्रत्येकी एक पोलीस नियुक्त करण्यात आलाय. गावातील लोकांमध्ये पोलिसांसंदर्भात जिव्हाळ्याचं नातं निर्माण व्हावं यासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. लोणावळ्यामधील शासनाची कोट्यवधी रुपयांची जमीन बनावट आदेशानं आणि वारसा नोंदणी करून हडपण्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणामध्ये मावळ भूमी अभिलेखच्या उपअधीक्षकांनी पुनर्विलोकन करण्याचा निर्णय देत संबंधित जमिनीच्या उतार्यावर सरकारी आकारीपड या नोंदीचा तातडीनं आदेश दिलेला आहे. या आदेशामुळे शासनाची जागा गिळंकृत करण्याचा डाव असफल ठरला.
Zee 24 Taas.